दत्तात्रयजी कोकाटे यांच्यानंतर ज्यांनी लोहा विधानसभा शिवसेना उबाठाकडून लढवली ते नेते एकनाथराव पवार यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. तेव्हा हे खाली आल्याच्या नंतर माननीय दत्तात्रयजी कोकाटे यांच्यासोबत नागाबाई भुजंगराव कोकाटे, केदारजी गिरी, रमेश पाटील कोकाटे, संतोष आनंदराव कोकाटे, गजाननराव कोकाटे, सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बसून घ्यावा. माननीय प्रदेश अध्यक्षांचा महत्वाचं आपल्याला मार्गदर्शन होणार आहे, त्यामुळं अजून थोडा वेळ आहे, आपण कुणी उठू नये. प्रदेश अध्यक्षांची आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे, विचार घेऊन जायचे आहे. विकीजी कोकाटे, बाबासाहेब निळेकर, विजयजी पवार, शरद पवार, व्यंकट कोकाटे, दिगंबरजी पवार, राजेजी कोकाटे आणि ज्यांचा प्रवेश झाला या सगळ्यांनी व्यासपीठाच्या खाली यावं. अन्यही पक्षप्रवेश आहे. संभाजीनगरला महत्वाची कार्यशाळा पुणे विभागाची आहे, त्यामुळं फारसा वेळ आपल्याला देता येणार नाही. काही महत्वाचे पक्षप्रवेश आहेत, त्यामुळं आपण व्यासपीठाच्या खाली आल्याचे सन्माननीय आता ज्यांनी प्रवेश घेतलाय तेव्हा अन्य पदाधिकाऱ्यांचा, महत्वाच्या नेत्यांचा पक्षप्रवेश होईल. तेव्हा आपण जास्तीचा वेळ जर यानंतर ज्यांनी लोहा विधानसभा उभा त्यांचे सहकारी यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे, एकनाथराव पवार. एकनाथरावजी पवार यांच्यानंतर दिलीप भाऊ कंदकुर्ते म्हणजे व्यासपीठाच्या जवळ येतील. संजय पाटील घोगरे, नांदेड महानगरपालिकेचे रामन पाटील अलेगावकर यांनी व्यासपीठावरती जावं.
त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील अशाच काही महत्वपूर्ण पक्षप्रवेश आहेत. त्या प्रदेशाध्यक्ष साहेबांजवळ जावं. श्री गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज ज्यांनी वसमत विधानसभा लढविली, असे स्वामीजी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत.
भारतीय जनता पार्टीचा.
रामदासराव पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे कृषी उत्पन्न कृषी सभापती, हिंगोली जिल्हा, दासराव पाटील गोरेगावकर, प्रभाकर महाराज बुटवले कुरुंदा, गजाननराव ॲडव्होकेट गजाननराव सोनटक्के, धनंजयजी शिरसे, विश्वनाथ स्वामी, संतोष देशमुख, शंकरराव बाबळे, गोपाळजी मेटे. त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतला आहे. नगरसेविका वैजयंतीताई गायकवाड आणि भीमराव गायकवाड.
कृपया विनंती आहे, जागेवर बसून घ्या जरा. जरा. चला वसमत.
सर्वांना.